नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार, हा पहिला विस्तार 14 तारखेला अपेक्षित आहे आणि एकूण संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्याच पक्षात अस्वस्थता आहे. नक्की कोणाचा नंबर लागेल? भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष, 132 त्या पक्षाचे आमदार आहेत, प्लस त्यांना पाठिंबा देणारे सहयोगी सदस्य, ती संख्या जवळपास 500 आहे. शिवसेना शिंदे गट ही संख्या देखील अतिशय मोठी आहे. त्यानंतर अजितदादाचा गट आहे तो मोठा आहे, म्हणजे शिवसेना शिंदे गट 57, अजितदादाचा गट 41, काही अपक्षांचा पाठिंबा आणि मंत्री व्हायचे 43. आता सगळ्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, सगळ्या गटाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. गट म्हणजे भाजपा, त्याच्यानंतर शिवसेना, राष्ट्रवादी. कॅबिनेट मंत्री कोणाला करायचं, त्यानंतर तिकडे असणारे राज्यमंत्री कोणाला करायचं, 5-5 7-7 वेळा निवडून आलेले लोक आहेत त्यांना संधी द्यायची का, पूर्वी ज्यांना मंत्री केलं होतं त्यांना आता मंत्री करायचं का, असे नाना प्रश्न आहेत. मंत्र्यांचा परफॉर्मन्स बघून मंत्री करायचं का, अशा काही गोष्टी आहेत. आणि त्यामुळे नेमकं काय होईल, गुजरात पॅटर्न होईल का याची चिंता आहे. हे सगळे नवे प्रयोग, नव्यांना संधी आहे. झाले कसं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे निवडताना गुजरात पॅटर्न लागला नाही, सगळी जुनी मंडळी होती त्यांनाच घेण्यात आलाय. आता या मंत्रिमंडळामध्ये काय होतं म्हणजे, आता अगदी तुम्ही मराठवाड्याचं चित्र घ्या. धनंजय मुंडे हे मातब्बर नेते आहेत राष्ट्रवादीचे आणि त्यांच्या बहीणबाई पंकजा मुंडे या विधान परिषदेवर निवडून आल्यात. आता धनंजय मुंडेला पण घ्यायचं आणि पंकजा मुंडेला पण भाजपमधनं घ्यायचं, पुन्हा एका घरात 2 मंत्री, पर दोन्ही असे आहेत की कॅबिनेट मंत्री करायचे, पेच आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये केवळ मुंडेंनाच करायचं का, नव्यांना संधी द्यायची का, मग नमिता मुंदडाचा विषय येतो. असे विषय तिकडे चर्चेले जात आहेत. आता बघा, समजा लातूर जिल्हा आहे, भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर 4 वेळा निवडून आले, अभिमन्यू पवार 2 वेळा निवडून आले आणि रमेश कराडांनी विलासराव देशमुखांच्या पुत्राचा पराभव करून ते निवडून आलेत. आता या तिघांपैकी कोणाला मंत्रिपद द्यायचं, हेच आहे.
संजय बनसोडे 93,000 मतांनी निवडून आलेले आहेत, त्यांना तर मंत्री करावंच लागेल. पुन्हा एका जिल्ह्यात 2 मंत्री करायचे का, मग 2 कॅबिनेट करायचे का, प्रश्न आहेत. ही जी आत्ता समजा संभाजीनगर आहे, अतुल सावे इम्तियाज जलीलला पराभूत करून दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. तिथं भुमरेंचा मुलगा आहे, काय करायचं? संजय शिरसाट आहेत, ते प्रवक्ते होते, त्यांचा आता आग्रह आहे नव्यांना संधी द्या. जालना जिल्ह्यामध्ये अर्जुन खोतकर आहेत, दानवेंचे चिरंजीव आहेत, संतोष दानवे आहेत, त्यांची कन्या आहे, तिकडे काय करायचं? असं प्रत्येक, आता नांदेडमध्ये जया चव्हाण आहेत, असं प्रत्येक जिल्ह्यात आहे. प्रत्येक जिल्ह्यात मंत्री करायची संख्या ही वाढती आहे. जिल्ह्याला तर प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. मग नव्याला संधी द्यायची का जुन्यांना संधी द्यायची? प्रताप पाटील चिखलीकर आहेत, मंत्री राहिले आहेत, कुठल्याही पक्षात गेले तर ते निवडून येतात प्रत्येक वेळेला. मग आता त्यामुळे त्यांना संधी दिली जाणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. हे जसं इकडे मराठवाड्याचं तसंच पश्चिम महाराष्ट्राचं आहे. शिवेंद्रराजे भोसले आहेत, त्यांना मंत्री करा अशी आग्रही मागणी आहेत. कारण सातारा जिल्ह्यात आघाडी जी आहे, महाविकास आघाडी, 0 जागा आहेत. आठीच्या आठी जागा महायुतीला मिळाल्या आहेत. बघा, त्या जिल्ह्यावरती शरद पवारांचं प्रभुत्व तिथे आता काहीच नाही. तिकडे पृथ्वीराज चव्हाणचा पराभव करून अतुल भोसले निवडून आलेले आहेत, त्यांना संधी द्यायची का, प्रश्न आहेत ना. कोल्हापूर जिल्हा आहे, 10 जागा, 10 तब्बल 10 जागा महायुतीच्या आहेत. महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. मग आता तिथे मंत्री हसन मुश्रीफ हे पूर्वी मंत्री होते, त्यांना मंत्री पुन्हा करायचं का? नव्या लोकांना संधी, मग अमोल महाडिक असतील, ऋतुराज पाटलाचा पराभव करून निवडून आलेले आहेत, अशी मोठी संख्या आहे तिकडे. मग तिथं जनसुराज्याचे विनय कोरे तिथले आहेत, त्यांना संधी द्यायची का? असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आणि त्यामुळेच प्रश्न आहेत. हे जे दिल्लीच्या वाऱ्या वगैरे जे चालू आहेत ना, शिंदेच्या समोर अहो 40 जण फोडून आले, 57 जण निवडून आले आहेत. मागच्या वेळा ज्यांना मंत्री केलं होतं, आता पुन्हा सगळ्यांना सांभाळायचं तर अडीच अडीच वर्ष मंत्रिपद द्यायचं का, असा एक त्यात तोडगा काढायचा प्रयत्न त्यांच्या बाजूने सुरू आहे. आता महामंडळाचे पुन्हा अध्यक्षांचे विषय येतील, असं सगळं वाटप करावं लागेल, कारण ही मोठ बांधणं हे सोपं काम नाही आहे. आणि त्यामुळं कसं आहे की लांबवलं तर चालू शकतं, म्हणजे आजचं मरण उद्यावर, पण सामोरं तर जावंच लागतं ना. त्यामुळे मंत्रिमंडळाचा जो विस्तार व्हायचा आहे तो नागपूर अधिवेशनाच्या अगोदर सगळ्याच्या सगळे मंत्रिपद दिले जातील असं वाटत नाही. 20-22 जणांची नावं कदाचित जाहीर होतील आणि हे पुढचे पुन्हा पेंडिंग ठेवलं जाईल. अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा महिना 2 महिन्यांनी खल करून, कारण सत्तेचं वाटप करत असताना, सत्तेचं विकेंद्रीकरण करत असताना घोळ असतोच, चर्चा करावीच लागते. कारण आपल्याला माहिती आहे हो, साधं एका लग्न समारंभामध्ये कोणाचा मान राखला नाही, टावेल टोपी कोणाला करायची, पूर्णाहार कोणाला करायचं, नुसतं साडी चोळी कोणाला करायची, विषय राहतात. आणि एवढं सगळं करून पुन्हा नीट साडी चोळी आम्हाला हलकीच दिली, आम्हाला भारी, ह्याला भारी दिली, आम्हाला त्याच्यापेक्षा कमी दिली, असल्या किरकिर जेव्हा असतात. इथं तर राज्य सांभाळायचं आहे, 3 पक्ष सांभाळायचे आहेत. बरं, हे पक्ष जे आहेत ना, पूर्वी जे होते त्याच्यापेक्षा प्रत्येकाचीच ताकद वाढलेली आहे. त्यामुळे वाढलेली ताकद टिकवून ठेवण्यासाठी म्हणून, कारण पुढची मंडळी तर देव पाण्यात घालून बसलेत ना, ह्यांच्यामध्ये असंतोष व्हायला पाहिजे, ह्यांच्यात भांडणं लागले पाहिजे. आपल्याला जर वाढायचं असेल तर ह्यांच्यामधल्या भांडणाला पर्याय नाही, म्हणून ते देव पाण्यात घालून आहेत. ह्याची जाणीव सत्तेतल्या लोकांना आहे. त्यामुळं आपल्यातली माणसं सांभाळली पाहिजेत, विरोधकांना त्याचा लाभ होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजेत. आणि म्हणूनच मंत्रिमंडळाचा विस्तार हा लांबतो आहे. आता 14 तारखेला नेमकं किती जणांची मंत्रिपदाची नावं जाहीर होतील, कोणाला लॉटरी लागेल, कोणाची लॉटरीचं तिकीट पुढे पुन्हा सीलबंद होतील, हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.